Karanja ready मस्त. हे बघा किती मस्त खुसखुशीत झाले. हे बघा किती मस्त झालंय बघा, भरले मस्त, किती मस्त वाटायला लागलं, किती लेयर्स आले, किती भारी झाले बघा. चला आपण आज दिवाळीच्या निमित्ताने करंजा बनवून घेऊ. करंजा बनवण्यासाठी आपण दोन वाट्या मैदा घेऊ. त्यात तूप घेऊ घालून त्यात, कारण की तूप घातल्यानं चांगलं होते त्याच्याने. आणि थोडं थोडीशी चिटकीभर मीठ टाकायचं त्यात. मग ह्याला चांगलं मिसळून घ्यायचं, कारण की हे एकसारखं मिसळलं ना मग करंजा का चांगलं खुसखुशीत होतं ते. असं लय वेळ करून घ्यायचं, एक दोन मिनिटं, मग चांगलं होतं ते. हे बघा, हे तूप घालून हे असं करून घेतलं आपण चांगलं, ह्याला हे करून घेतले. आणि त्यात थोडं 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 दूध घालायचं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाणी बी घालून घेऊ शकता. मी दूध घालून मळायला लागले. दूध घातलं की चांगलं मऊ खुसखुशीत होते, त्यासाठी मी दूध घालायला लागले. थोडं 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 घालायचं आपल्याला, लय पातळ नाही करायचं, त्यासाठी दूध घालून केला ना चांगलं होतं. तुम्हाला पाणी पाहिजे तर तुम्ही पाणी पण टाकू शकता, काय प्रॉब्लेम नाही त्यात. पीठ आता हे साईडला ठेवू आपण आणि मिश्रण बनवून घेऊ त्याला. चला आपण कढाई गरमला ठेवलं, त्यासाठी थोडं बेसन आपण दोन चमचे एवढं बेसन थोडं भाजून घेऊ आपण. ह्याला चांगलं खरपूस लाल होतो आणि ते मिश्रणामध्ये लागणार आहे ते. हे बघा, हे झाल लाल झालं, आता भाजून झालं, ह्याला काढून घेऊ आपण. दुसरा रवा भाजून घेऊ. हे बघा, आपण रवा भाजून घेऊ ह्याला मिश्रणला, आणि त्यात थोडं तूप घालून घेऊ आणि हे पण चांगलं थोडं भाजून घेऊ. झाला रवा भाजून. आता यामध्ये खोबरं टाकून घेऊ आपण, किसलेलं खोबरं टाकू आणि त्यामध्ये काजू आणि बदाम मिक्सर मधून काढून घेतलेले बारीक बारीक करून, आणि आता भाजून ठेवलेलं बेसन सगळं मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये गॅस बंद करू आपण. मिक्सर मधून काढून घेतलेले मी एवढं वाटीवर साखर टाकायची त्यामध्ये, पिठी साखर. झालं मिश्रण. आपण आता लाटून घेऊ, करंजा बनवायला घेऊ. चला चला आपण हे दोन चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेले, ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेले दोन चमचा, त्यामध्ये थोडा तूप घाला. तूप घालून त्याला सगळं मिक्स करून घ्या. अजून थोडं तूप कमी पडलं म्हणून अजून थोडं टाकलं मी. हे बघा, हे असं मिश्रण करून ठेवा, कारण की आपल्याला लागतं हे लावायला.
चला आता आपण ह्याला लाटून घेऊ आपण करंजीचं किती करून. हे बघा, ते आपण मळून ठेवलेले ते पीठ घ्यायचं त्याला. हे बघा, हे पाच गोळे झाले. हे पाच गोळ्याचे सगळं चपाती आपण हे गोल गोल लाटून घेऊ. मग तुम्हाला सांगते मी पुढे काय करायचं. हे बघा, आपण करंजे बनवायला घेऊ आणि ह्याला थोडं मोठं मोठं चपातीचं साईजचं आपण लाटून घ्यायला. हे बघा, हे चपाती एवढा मोठं लाटून घेतलेले आपण, ते असंच एकसारखं अजून दुसरं पण लाटून घेऊ आपण. चला, हे बघा, असं ह्याला मोठं लाटून घेऊ आपण, दुसरं पण घ्यायला लाटायला. असं पाचीच्या पाची आपण उंड्याचं बनवून घ्यायचं. हे लाटून झाले, त्याला आपण तूप आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेले आपण ह्याला लावून घेऊ सगळं असं पेस्ट सगळीकडे लावायचं. हे झालं, आता आपण दुसरं घेऊ. हे दुसरं पण असंच लावून घ्यायचं त्याला, ह्याला पण असं सगळीकडेच लावून घ्यायचं. तर आता दुसरं घेतो, दुसरं पण ह्याच्यावरच असं ठेवायचं, हे पण असंच लावायचं. तुम्हाला जर दोनचं पण बनवू शकता तुम्ही, तुम्हाला जर नाही पाचचं आलं तर दोनचं बनवा, तीनचं बनवा. मी पाचचं बनवायला लागले कारण की मला येते पाचचं. तुम्हाला तर नाही जमलं तुम्ही दोन दोनचं पण करू शकता, एक एकचं पण करू शकता, तसं काही नाही. झालं एक. हे बघा, हे आता सगळं झालं लावून. ह्याला काय करायचं, थोडं त्याच्यावरून मध्ये हे होऊ नये म्हणून, गॅप वगैरे होऊ नये म्हणून याला आपण असं लाटून घेऊ आपण चांगलं ह्याला फिट्ट बसते ते. मग ह्याला आपण रोल करून घेऊ आता. एकदम फिट्ट फिट्ट करायचं ह्याला, असं करायचं. त्याला थोडासा कट करून द्यायचं. हे बघा, त्याला आपण असं कट करून घ्यायचं याला छोटा छोटा छोटा. हे बघा, याला त्या असं ठेवून साचे ठेवून ह्याला आपण बनवून घ्यायचं आता. हे बघा, हे लाटून झाले. ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे मिश्रण घेऊ आपण. ते करंज्याच्या साईडला लावायला साखर घेतली एक चमचा आणि त्यात थोडं दूध घेतले, कारण की दूध साखर घेतलेला त्याला साईडला लावायला चिकट पण होते. त्याला आपण विरघळून घेऊ चांगलं.
बंद. हे बघा, हे आपण आता साखर आणि दूध घेतलेले मिश्रण, कारण की हे निघत नाही अजिबात, कडाकडा निघत नाही, त्यासाठी आपण ह्याला साखर आणि दुधाचं हे लावायचं. आणि ह्याला आता मिश्रण लावून ह्याला आता चिपकून घ्यायचं असं की निघत नाही अजिबात. हे बघा, दाबून घ्यायचं त्याला आणि ह्याला एका साईडला ठेवून टाकायचं दुसऱ्या ह्याच्यामध्ये. हे बघा किती मस्त झालं. चला आपला करंजा बनवून रेडी झाले, आपण तेलामध्ये तळून घेऊ त्याला. चला आपण तेलामध्ये, तेल चांगलं गरम झालंय कडकडीत, कारण की लई कमी तेल असलं तरी पण गरम नाही झालं तर फुटतंय. हळूहळू घ्या, लई वेळ ठेवू नका त्याला उघडं, नाहीतर बघा मस्त दिसायला लागले बघा. हम्म बघा किती मस्त क्रिस्पी क्रिस्पी मस्त कलर दिसायला लागले बघा. लेअर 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 येते. जास्त तेल गरम असताना लगेच करपते, त्यासाठी एकदम कमी गॅसवर करायचं ह्याला, थोडा टाइम लागतोय, लागू दे. हम्म टाइम लागू दे थोडा, एकदम बारीक गॅसवर चांगला होते. हे पण किती मस्त लाल झाले, लेअर लेअर झालेले आपल्याला. हे पण आपण काढून घेऊ. करंजा रेडी मस्त. हे बघा किती मस्त खुसखुशीत झाले. हे बघा किती मस्त झालंय बघा, भरले मस्त, किती मस्त वाटायला लागलं, किती लेयर्स आले, किती भारी झाले बघा.